Rahaupdatenews.
Ambad police ठाणेकडील गुन्ह्यात 8 वर्षापासून पाहिजे असलेला आरोपी ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 2ची उल्लेखनीय कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपितांचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. 2 डिसेंबर रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 04/2018 भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 465, 468, 381, 411, 34 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी नामे दीपक जामराव पाटील, राहणार विकास लॉज, दूध बाजार, भद्रकाली, नाशिक, मूळ राहणार पिराचे बोरखेडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथं वावरत असल्याबाबत माहिती मिळाल्यानं त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी त्या शिताफीनं पाठलाग करून ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या पुढील तपासकामी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.